कोळी समाजाची लक्षवेधी लावली होती त्यावेळी या राणाने चमचा ढवळला. अरे या राणाने लक्षवेधी पळवून नेण्याचं काम केलं. आपल्या कोळी समाजाचा प्रश्न या विधानसभेत मांडून दिला नाही आणि अशा अवलादीला गाडल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही. ए अक्काबाई, अगं बाई तू कुठं शिवसेनेच्या नादाला लागते? अगं तुझ्यानं काय काट वाकडं होत नाही, आमचं शिवसेना ही. जर का Navnit Rana Rana कुटुंब जर परत उद्धव ठाकरे साहेबांच्या आडवं आलं तर त्याच रस्त्यात तिला गाडल्याशिवाय सोडायचं नाही. कोळी समाजाची लक्षवेधी लावली होती त्यावेळी या राणाने चमचा ढवळला. अरे या राणाने लक्षवेधी पळवून नेण्याचं काम केलं. आपल्या कोळी समाजाचा प्रश्न या विधानसभेत मांडून दिला नाही आणि अशा अवलादीला गाडल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही. ए अक्काबाई, अगं बाई तू कुठं शिवसेनेच्या नादाला लागते? अगं तुझ्यानं काय काट वाकडं होत नाही, आमचं शिवसेना ही. तू शिवसेना संपवायला सुपारी घेतली, सुपारी घेतली. अक्का मला या महिला भगिनींना सांगायचं आहे, संपर्क प्रमुख साहेब, मी शिवसेनेचा उपनेता म्हणून तुम्हाला आज आदेश करतोय, तुम्हाला सूचना करतोय, सगळ्या जिल्हा प्रमुख असं महिला आघाडी सगळ्या पदाधिकाऱ्यांना परत म्हणायचं नाही सांगितलं नाही मी दुसऱ्यासारखा नाही. जर का Navnit Rana Rana कुटुंब जर परत उद्धव ठाकरे साहेबांच्या आडवं आलं तर त्याच रस्त्यात तिला गाडल्याशिवाय सोडायचं नाही. काय व्हायचं ते होणे, गुन्हे दाखल झाले, आतमध्ये जायची तयारी ठेवा. जर तुम्ही मागं घ्याल तर तुम्ही उद्धव ठाकरेंची शिवसैनिक नाही सांगून ठेवतो. मस्तीवानाची मस्ती उतरवण्याचं काम आणि माज जिरवण्याचं काम हे शिवसेनेचं आहे, लक्षात ठेवा.